श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एका स्वामी भक्त ताईंच्या घरी घडलेला एक दिव्य चमत्कार पुन्हा एकदा पुराव्यांसकट दाखवणार आहे. आजचा हा अनुभव भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याची प्रचिती देणार आहे. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्तांनी आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत ऐका आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे कोकणात दापोलीमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ शिल्पा श्याम मोकाशी या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वच स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी सौ शिल्पा 2012पासून मी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत आहे. खरं तर माझ्या कॉलेजमधील सगळ्याच माझ्या मैत्रिणी ह्या फिरण्यासाठी अक्कलकोट पंढरपूरमध्ये गेल्या होत्या आणि त्यांच्यासोबत मी देखील होते. तेव्हा पहिल्यांदाच मी अक्कलकोटला गेले. तिथे गेल्यानंतर खरं तर स्वामींचं दर्शन घडलं आणि तिथून परतत असताना मी स्वामींची एक छान मूर्ती खरेदी केली. ही मूर्ती मी माझ्या घरी आणली. माझ्या देवघरामध्ये असंख्य देव, साईबाबा, गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, महादेव आमचे कुलदैवत. मात्र माझं मन हे सगळ्यात जास्त स्वामी सेवेत रमलं.
सलग 8 दिवस स्वप्नात मला स्वामींचे आवाज यायचे आणि बराच वेळा ते आवाज माझ्या कानात घुमायचे. तिथून मी स्वामी सेवा मनापासून करू लागले. खरं तर मी 7 गुरुचरित्र पारायण केले आणि 7व्या पारायणाच्या उद्यापनाच्याच दिवशी मला विवाहासाठी एक स्थळ आलं. चांगल्या उत्तम ठिकाणी माझा विवाह जुळला. जसं मला सर्व पाहिजे होतं सगळं काही तसंच झालं. फक्त माझे पती आणि माझे सासरे यांचा देवावरती जास्त काही विश्वास नव्हता. लग्नानंतर स्वामींची मूर्ती मी माझ्या सासरी घेऊन आली आणि ते त्या दोघांनाही खटकले. मात्र माझ्या स्वामी सेवेला त्यांचा विरोध नव्हता. त्यांचं एकच म्हणणं होतं, तू श्रद्धा ठेव पण अंधश्रद्धा नको, जास्त आहारी जाऊ नको, खूप देवदेव करू नको, दिवसभरात देवाच्या समोर हात जोडले, दिवा लावला की बस, असं त्यांचं म्हणणं होतं. नेमकं त्याच वेळी माझे लहान दीर जे आधीपासूनच आजारी होते त्यांचा मृत्यू झाला आणि त्यामुळे माझा पती आणि सासऱ्यांचा देवावरती असणारा जो काही थोडाफार विश्वास होता तो सुद्धा संपला. आता माझ्या पतीने मला सांगितले की ती स्वामींची मूर्ती सगळ्यात आधी आपल्या देवघरातून बाजूला काढ, कारण ही मूर्ती आपल्या घरात आली आणि त्यानंतर लगेचच माझा भाऊ वारला. त्यांना उत्तर देण्यासाठी माझ्याकडे प्रचंड उत्तरं होती, मात्र ते ऐकण्यासाठी त्यांची ती मनस्थिती नव्हती. ते दुःखात होते आणि त्यांचं दुःख मला कळत होतं. 2 ते 3 वेळा त्याच गोष्टीवरून आमचे वाद झाले. शेवटी ती मूर्ती उचलून मी आमच्या घराशेजारी असणारीच जी स्टोअर रूम होती, जिथे आम्ही आमचं सगळं सामान ठेवतो, तिथल्याच एका डब्यात ठेवून दिली. तो डबा पूर्ण साखरेने भरलेला होता. खरं तर आमच्या काकांचा साखरेचा कारखाना, त्यामुळे नेहमीच माझ्या सासरी गोणभर साखर ही पाठवली जायची आणि ती साखर आम्ही डबे भरून ठेवायचो. आता त्यातील एका डब्यामध्ये ही स्वामींची मूर्ती मी ठेवली. मी मनातून स्वामींचे स्मरण करायचे, मात्र हळूहळू ती मूर्ती कुठे ठेवली आहे हे मी विसरूनच गेले. तुम्हाला सांगते, काही वर्ष निघून गेली. माझे पती हे नेव्हीमध्ये कामाला होते.
आणि त्यावेळेस त्यांच्या हाताला थोडंसं लागलं होतं, त्यामुळे त्यांना 15 दिवस रजेवर पाठवलं होतं. 15 दिवस त्यांचे पूर्ण झाले आणि जाण्यासाठी ते तयारी करू लागले. 1 महिना ते नेव्हीवर आणि सुट्टीला 1 महिना ते गावी असायचे. त्यांची परतीची वेळ सुरू झाली. मात्र यावेळेस मला त्यांना पाठवावंसं वाटत नव्हते. मनात धाकधूक होती, जीवाला कसली तरी हुरहुर लागली होती. मी त्यांना नका जाऊ खूपदा सांगितले, मात्र ते ऐकत नव्हते. दुसऱ्या दिवशी पहाटे 5:30 वाजता ते जाणार होते आणि तुम्हाला सांगते, बरोबर 3:30 वाजता माझ्या स्वप्नात स्वामी आले, जे मला आवाज देऊन सांगत होते, आभाळ कोसळणार काळजी घे, आभाळ कोसळणार काळजी घे. रात्रभर स्वप्नात हे एकच वाक्य मला ऐकू येत होते आणि त्यावरून माझ्या नवऱ्याच्या जीवाला भीती आहे हे मला कळत होते. 3:30 3:45च्या दरम्यान मी अक्षरशः दचकून उठले आणि तितक्यातच आमच्या स्टोर रूममध्ये, जिथे त्या डब्यात मी स्वामींची मूर्ती ठेवली होती, तिथून आवाज येऊ लागला. हा आवाज घुरघुरण्याचा, हुरहुरण्याचा होता. हा आवाज ऐकून मी माझ्या पतींनाही उठवले. ते उठले, पण त्यांनी पुन्हा एकदा माझ्यावरती अविश्वास दाखवला. काही वेळाने हा आवाज वाढत गेला आणि तेव्हा त्यांच्याही चांगलेच लक्षात आले की कसला तरी आवाज नक्कीच येतोय. तुम्हाला सांगते, आम्ही दोघेही त्या स्टोर रूमकडे गेलो, जिथे स्वामींची मूर्ती मी त्या डब्यात ठेवली होती. तो डब्बा आम्ही उघडला आणि तिथून स्पष्ट आवाज येत होता. हा आवाज मी रेकॉर्डसुद्धा केला आहे. ताई म्हणतात, हा स्पष्ट आवाज अत्यंत जोराने येत होता. हा आवाज वेदनादायी वाटत होता. हा आवाज काहीतरी सुचवत होता. स्वामींची मूर्ती जी मी साखरेमध्ये ठेवली होती ती चक्क वरती येऊन राहिली होती. हा नक्की काय चमत्कार आहे आम्हाला काहीच कळेना. पण माझे पती माझ्याशी वाद घालू लागले. तुला सांगितलं होतं ही मूर्ती बाहेर काढ, मात्र तरीही तू इथेच का ठेवली? याच गोष्टीवरून बराच वेळ आमच्यात पुन्हा खुसखुस झाली. माझे पती बरोबर घरून 5:30 वाजता निघणार होते, कारण त्यांची पुढे ट्रेन होती. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांची ट्रेन मिस झाली आणि पुन्हा एकदा त्याचा दोष त्यांनी मला दिला.
तुम्हाला सांगते, जवळपास दुपारी 1 वाजेपर्यंत माझे पती सतत माझ्यावरती चिडचिड करत होते. ती मूर्ती पहिले तू घराबाहेर नेऊन टाक असेच मला सांगत होते. 1:30 वाजला असेल आणि त्यांच्या ऑफिसमधून फोन आला. तो फोन हेड कॉन्स्टेबलचा होता आणि त्यांनी सांगितले, श्याम तू आला नाहीस, तुझी ट्रेन मिस झाली, पण तुझे नशीब थोर, कारण आज तुझ्या जागी अमनला पाठवले आणि रेस्क्यू ऑपरेशनमध्ये अपघात झाला, ज्यामध्ये दोघांनी त्यांचा जीव गमावला. खरंच तुझे नशीब थोर आहेत. तू आला असतास तर आज तो अपघात तुझाच असता. आज संपूर्ण टीममध्ये तुझ्याच नावाची चर्चा सुरू होती. ताई म्हणतात, हा फोन आला आणि माझे पती अक्षरशः काफू लागले. त्यानंतर त्यांनी घडलेली हकीकत सांगितली आणि तेव्हा आम्हाला दोघांनाही कळून चुकले की स्वामींनी तो संकेत दिला. मी माझे रात्रीचे स्वप्नही त्यांना सांगितले आणि तेव्हा त्यांनाही कळून चुकले की स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे आणि फक्त त्यामुळेच आज इतका अनर्थ टळला आहे. माझे पती अक्षरशः स्वामींसमोर जाऊन रडले. स्वतः त्यांनी ती मूर्ती तिथून काढली आणि देवघरात ठेवली. आता माझ्यापेक्षाही जास्त तेच स्वामींची सेवा करत आहेत. खरंच जेव्हा स्वामी संकेत देतात तेव्हा ते ओळखता आले पाहिजेत. आमच्यासाठी अक्षरशः स्वामी स्वतः बोलले. आमच्यासाठी स्वामी अक्षरशः स्वतः आम्हाला संकेत देत होते. खरंच स्वामी शक्ती अफाट आहे, स्वामी लीला अगाध आहे. भक्तांनो, खरंच आजचा हा अनुभव अंगावर शहारे आणणारा होता. तुम्हाला आपला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर नक्कीच आपल्या चॅनलवरती शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान अनुभवात. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.